राजा दशरथाना दशरथ आनंद होता, राजा दशरथ ग दशरथ आनंद होता.
काही काय मातीच्या गा मातीच्या अल्फ्यामध्ये, काही काय मातीच्या गा मातीच्या अल्फ्यामध्ये.
काय काय माता जग काय काय माता जला माताच्या हल्पामध्ये काय काय माता जग माताच्या हल्पामध्ये हा
माझ्या व्रताला गा बसवा गादीवरती, माझ्या व्रताला गा बसवा गादीवरती.
राजा व्रताला ग राजा व्रताला ना बसवा गादीवरती राजा व्रताला ग बसवा गादीवरती
वने चालल्या गा लक्ष्मणा सीताच्या पती, वने चालल्या गा लक्ष्मणा सीताच्या पती.
वली चाललेला लक्ष्मण सीतापती वली चालले ग लक्ष्मण सीतापती हा
या हाती गाची गा शकमाला शकमाला कांती, हाती गाची गा शकमाला शकमाला कांती.
या तिघांची ग या तिघांची ना शिकमाला शिकमाला पती ह्या तिघांची ग शिकमाला शिकमाला पती
पंचवटीत गा वटीत केले बाई वस्ती, पंचवटीत गा वटीत केले बाई वस्ती.
पंचवटी ग वटीत केली बाई वस्ती पंचवटीत ग वटीत केली बाई वस्ती.
मामा मारित ग आलबाई हरिणा रूपी दत्त मारित ग आलबाई हरिणा रूपी.
मामा मारित ग मामा मारित ना आलबाई हरणार रूपी मामा मारित ग आलबाई हरणार रूपी.
राजा रामाला ग रामाला घेऊन गेला प्रभू रामाला ग रामाला घेऊन गेला.
राजा रामाला ग राजा रामाला रामाला घेऊन गेलो राजा रामाला गे रामाला घेऊन गेलो.
लक्ष्मण म्हणून ग आवाज त्यांना दिला लक्ष्मण म्हणून ग आवाज त्यांना दिला.
लक्ष्मण म्हणून ग लक्ष्मण म्हणून आवाज त्याला दिला लक्ष्मण म्हणून ग आवाज त्याला दिला.
सीता बोलती ग बोलती बाबाजीला सीता बोलती ग बोलती बाबाजीला.
सीता बोलती ग सीता बोलती ना बोलती बाबाजीला सीता बोलती ग बोलती बाबाजीला.
रघुपती ना हो धावा तुमचा केला रघुपती ना हो धावा तुमचा केला.
रघुपती ग रघुपती धावा तुमचा केला रघुपती लगे धावा तुमचा केला.
रेषा वडून गा लक्ष्मण निघून गेला रेषा वडून गा लक्ष्मण निघून गेला.
रशी वाढून ग रेषा वाढून लक्ष्मण निघून गेला, रेषा वाढून ग, लक्ष्मण निघून गेला.
कपी रावण गा गोसाई रूपाती आला, कपटी रावण गा गोसाई रूपाती आला.
कपटी रावण ग, कपटी रावण गोसाई रूपात आला, कपटी रावण ग गोसाई रूपात आला.
भिक्षा वाढावे गा वाढावे माये मला, भिक्षा वाढावे गा वाढावे माये मला.
भिक्षा वाढवा ग, भिक्षा वाढवाला वाढवे बाई मला, भिक्षा वाढवा ग, वाढवे बाई मला.
रेषा बाहेर ग आदना नाही मला, रेषा बाहेर ग आदना नाही मला.
ऋषी बाहेर ग, ऋषी बाहेर आदना नाही मला, रेशी बाहेर ग, आदना नाही मला.
रेषा बाहेर ग सीताना पाऊला दिला, रेषा बाहेर ग सीताना पाऊला दिला.
ऋषी बाहेर ग, रेशी बाहेर. सीताना पावला दिला, रेशा बाहेर ग, सीताना पावला दिला.
कपी रावण ग सीताला घेऊन गेला, कपटी रावण ग सीताला घेऊन गेला.
पापी रावण ग, पापी रावणाला सीतेला घेऊन गेला, पापी रावण ग, सीतेला घेऊन गेला.
जटायू पक्षाने गा पक्षाने आधार दिला, जटायू पक्षाने गा पक्षाने आधार दिला.
जटाई पक्षाने ग जटाई पक्षाने पक्षानं आदर दिला, जटाई पक्षाला ग पक्षाला आदर दिला.
हनुमंताना गा सीताचे शोध भाई केला, मारुती ना गा सीताचे शोध भाई केला.
हनुमंताना ग मारुती ग. सीताचा शोध बाई केला, मारुती न ग सीताचा शोध बाई केला.
सैन्य घेऊन गा राम लंकेशी गेला, सैन्य घेऊन गा राम लंकेशी गेला.
सगळं घेऊन सैन्य घेऊन राम लंकेसी गेला, सैन्य घेऊन गे राम लंकेसी गेला.
रावणाचा गा रावणाचा बद भाई केला, कपटी रावणाचा गा रावणाचा बद भाई केला.
कपटी रावणाचा ग कपटी रावणाचा रावणाचा वध बाई केला, कपटी रावणाचा ग रावणाचा वध बाई केला.
बिभीषणाला गा लंकेचा राजा केला, बिभीषणाला गा लंकेचा राजा केला.
बिभीषणाला ग बिभीषणाला ना लंकेचा राजा केला, बिभीषणाला ग लंकेचा राजा केला.
सीता आणली गा आणली आवेदेला, सीता आणली गा आणली आवेदेला.
सीता आली ग सीता आणाली आवी द्याला सीता आणाली ग आणाली आवी द्याला.
राजा व्रताला ग व्रताला आनंदी झाला, राजा व्रताला ग व्रताला आनंदी झाला.
राजा भरताला ग राजा भरताला भरताला आनंद झाला राजा भरताला ग भरताला आनंद झाला.
राजा रामाला ग गादीचा मान भाई दिला, प्रभू रामाला ग गादीचा मान भाई दिला.
राजा रामाला ग गादीचा मान बाई दिला राजा रामाला ग गादीचा मान बाई दिला.
चौदा वर्षाचा ग वनवास संपाविला, चौदा वर्षाचा ग वनवास संपाविला.
चौदा वर्षाचा ग चौदा वर्षाचा वनवास संपविला चौदा वर्षाचा ग वनवास संपविला.
आज बाई कोकिळा ग कोकिळा कुई कुई करती, आज कोकिळा ग कोकिळा कुई कुई करती.
आजच्या दिवस ग आजच्या दिवसाला कोकिळा कुई कुई करती आज बाई कोकिळा ग तुमच्या गावात ग कोकिळा कुई कुई करती.
आज बाई कोकिळा ग कोकिळा कुई कुई करते, आज कोकिळा ग कोकिळा कुई कुई करते.
आजच्या दिवस ग आजच्या दिवसाला कोकिळा कुई कुई करती आजच्या दिवस ग तुमच्या गावात ग कोकिळा कुई कुई करती.
चला नवरदेव नवरी उभे राहा. चला नवरदेव नवरी चला घाटापाशी. नवरदेव कुठं हो? कुठं बसेल नाही, ते गेले इकडं असे. पहा बरं. हो लग्न टाइम झाला का हो? हा लग्न लंगर लावून लावून घ्यायचं. कोण नाचायचं आहे ना?
Hello hello.